श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचे आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी अगदी मनापासून स्वागत करते. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत ते म्हणजे श्रावण महिन्यातील पहिल्याच सोमवारी आपल्याला सकाळीच घरी एक फळ घेऊन यायचं आहे. यामुळे आपले 7 पिढ्यांचे दारिद्र्य जे आहे तर ते नष्ट होईल. आपली कठीणातील कठीण इच्छा जी आहे तर ती पूर्ण होईल. आपली कोणतीही मनोकामना पूर्ण होण्यासाठी तुम्ही हे जे फळ आहे तर ते नक्की घरी घेऊन या. आणि आपल्याला काय करायचं आहे तर हे फळ एका ठिकाणी आपल्याला अर्पणसुद्धा करायचं आहे. याबद्दलची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणारच आहोत. पण त्यापूर्वी तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल आणि पहिल्यांदाच माझे व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला तर व्हिडिओला लाईक करा. आता पहिल्याच सोमवारी आपल्याला कोणतं फळ घरी घेऊन यायचं आहे तर हे तर आपण पाहणारच आहोत, पण त्याबरोबरच महादेवांना प्रिय असलेली जी फुले आहेत तर ती सुद्धा मी या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. कठीणातील कठीण इच्छा पूर्ण व्हावी किंवा विवाह जमण्यासाठी, आर्थिक समस्या नष्ट होण्यासाठी. बऱ्याच वेळेला काय होतं, घरामध्ये आर्थिक प्रॉब्लेम असतात, म्हणजे पैसा येत नाही, आला पैसा तर तो टिकत नाही, लगेच खर्च होतो किंवा नोकरी जी आहे तर त्यामध्ये प्रमोशन मिळत नाही, व्यवसाय आहे परंतु त्यामध्ये फायदा होत नाही, व्यवसाय जो आहे तर त्याची भरभराट होत नाही, व्यवसायामध्ये वाढ होत नाही. यासाठी सुद्धा तुम्ही हा जो उपाय आहे तर तो करू शकता. तसेच तुमच्या मुलांची शिक्षणामध्ये प्रगती व्हावी किंवा आपल्या पतीची प्रगती व्हावी, घरामध्ये सुखसमृद्धी यावी तर यासाठी सुद्धा हे फळ जे आहे तर ते अतिशय प्रभावशाली मानले जाते. आता आपल्याला काय करायचं आहे तर बघा, तुम्हाला या दिवशी सकाळी लवकर उठायचं आहे, तुमचं स्नान वगैरे आटोपायचं आहे आणि यानंतर तुम्ही हे जे फळ आहे तर ते घरी घेऊन येऊ शकता आणि यानंतर आपल्याला महादेवांची पूजा जी आहे तर ती सुद्धा करायची आहे. आता श्रावण महिन्यामध्ये जे सोमवार आहेत तर त्यांना विशेष असे महत्त्व आहे. श्रावण महिना हा सणांचा राजा मानला जातो, कारण या महिन्यामध्ये बरीचशी व्रतवैकल्ये केली जातात आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे श्रावण महिन्यामध्ये श्रावणी सोमवारांना खूप महत्त्व आहे, कारण श्रावण महिना हा महादेवांना समर्पित आहे. त्यामुळे बरेच जण श्रावणी सोमवारी महादेवांची विधिवत पूजा करतात, उपवास करतात, व्रतसुद्धा करत असतात. आता काय करायचं आहे तर आपल्या घराजवळ किंवा आजूबाजूला तुम्हाला जर धोत्र्याचं झाड मिळालं तर या धोत्र्याच्या झाडाचं तुम्हाला एक फूलसुद्धा आणायचं आहे, एक पानसुद्धा आणायचं आहे आणि एक फळसुद्धा आणायचं आहे. आणि जर तुमच्या आजूबाजूला किंवा घराजवळ धोत्र्याचं झाड नसेल तर मार्केटमध्ये ज्या ठिकाणी फुले मिळतात तर त्या ठिकाणी तुम्हाला धोत्र्याचं जे काही मिळेल, फूल मिळेल किंवा फळ मिळेल तर ते घेऊन घरी यायचं आहे. यानंतर घरी आल्यानंतर आपल्याला सर्व देवपूजा वगैरे करायची आहे आणि फक्त शिवलिंगाची पूजा जी आहे तर ती आपल्याला मागे ठेवायची आहे. देवपूजा वगैरे झाल्यावर आपल्याला शिवलिंगाची सुद्धा विधिवत पूजा जी आहे तर ती करून घ्यायची आहे. शिवलिंगाची विधिवत पूजा करताना लक्षात घ्या, शिवलिंगावरती कधीही हळदी कुंकू आपल्याला अर्पण करायचं नाही याची काळजी घ्यायची आहे, कारण इतर पूजेमध्ये आपण हळदी कुंकवाचा वापर करतो परंतु शिवांच्या पूजेमध्ये हळदी कुंकू जे आहे तर ते वर्ज्य मानलेले असते.
शिवलिंगाची विधिवत पूजा झाल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, आपण जे धोत्र्याचं फूल किंवा तुम्ही फळ आणलं असेल किंवा पान आणले असेल तर ते आपल्याला स्वच्छ करून घ्यायचं आहे. यानंतर धोत्र्याचे जे फळ आहे तर ते एका तामणामध्ये ठेवायचं आहे आणि याला सुद्धा आपल्याला पंचामृताने स्वच्छ पाण्याने, गंगाजल असेल तर गंगाजलाने अभिषेक करून घ्यायचा आहे. बघा, या फळाला काटे असतात आणि या फळाला काटे जरी असले तरीसुद्धा एकमेव धोत्र्याचे फळ असे आहे की जे शिवांच्या पूजेमध्ये खूप महत्त्वपूर्ण आहे. तर अशा प्रकारे आपल्याला या फळाला सुद्धा अभिषेक करून घ्यायचा आहे आणि यानंतर आपल्याला दुसऱ्या एका प्लेटमध्ये हे फळ ठेवायचं आहे. त्या फळाला आपल्याला चंदन जे आहे तर ते लावायचं आहे आणि यानंतर हे फळ आपल्याला काय करायचं आहे तर शिवपिंडीवरती अर्पण करायचं आहे. हे फळ अर्पण करताना त्या फळाचा देठ जो आहे तर तो आपल्याकडे येईल अशा पद्धतीने हे आपल्याला शिवलिंगावरती अर्पण करायचं आहे. दिवसभर आपल्याला हे फळ शिवलिंगावरती असू द्यायचं आहे आणि संध्याकाळी प्रदोषकाळी म्हणजे सूर्य मावळण्याच्या आधीचा पाऊण तास आणि सूर्य मावळल्यानंतरचा पाऊण तास या वेळेमध्ये आपल्याला काय करायचं आहे तर हे फळ जे आहे तर ते उचलायचं आहे आणि आपल्याला शिवमंदिरामध्ये जायचं आहे. शिवमंदिरामध्ये गेल्यानंतर त्या ठिकाणी आपल्याला शिवलिंगाची पूजा करायची आहे. आवर्जून शिवलिंगावरती आपल्याला जलाभिषेक करायचा आहे. शिवलिंगावरती आपण एक तांब्याभर पाणी जरी अर्पण केले तरीसुद्धा शिव जे आहेत तर ते प्रसन्न होत असतात. बेलपत्र सुद्धा आपल्याला अर्पण करायचं आहे. बेलपत्र अर्पण करताना ते नेहमी पालथं अर्पण केलं जातं आणि अर्पण करताना बेलपत्राचं टोक देवाकडे येईल आणि देठ आपल्याकडे येईल तर अशा पद्धतीने ते अर्पण केले जाते. आणि यानंतर आपण जे धोत्र्याचं फळ सोबत आणलेलं आहे तर ते सुद्धा आपल्याला शिवपिंडीवरती अर्पण करायचं आहे. आणि यानंतर काय करायचं आहे तर 108 वेळेला श्री शिवाय नमस्तुभ्यम, श्री शिवाय नमस्तुभ्यम तर हा जो मंत्र आहे तर हा मंत्र आपल्याला म्हणायचा आहे. यानंतर तुम्ही ज्या इच्छेसाठी हा उपाय करत आहात तर ती इच्छा महादेवांना सांगायची आहे आणि ती इच्छा पूर्ण व्हावी म्हणून आपल्याला प्रार्थना करायची आहे. अगोदर सांगितल्याप्रमाणे तुमची इच्छा जी आहे तर ती कोणतीही इच्छा असू शकते. तुम्ही आर्थिक समस्येसाठी, शारीरिक समस्येसाठी किंवा मानसिक समस्येसाठी हा उपाय करू शकता. तुमची कोणतीही कठीणातील कठीण इच्छा जी आहे तर ती पूर्ण होण्यासाठी तुम्ही हा जो उपाय आहे तर तो नक्कीच करू शकता. आणि जरी आपल्याला धोत्र्याचं फळ मिळालं नाही तरी तुम्ही धोत्र्याचं पान अर्पण करू शकता किंवा धोत्र्याचं फूल जर तुम्हाला मिळालं तर ते सुद्धा तुम्ही अर्पण करू शकता. तर अशा प्रकारे अतिशय साधा सोपा असा हा उपाय आहे. तुम्ही हा उपाय प्रत्येक सोमवारी सुद्धा करू शकता किंवा कोणत्याही एका सोमवारी जरी केला तरी सुद्धा चालेल. श्रावणी सोमवारी आपण शिवामूठ सुद्धा अर्पण करत असतो, कारण शिवामूठ अर्पण करण्याला सुद्धा विशेष असे महत्त्व आहे. शिवामूठ व्रत कसे केले जाते किंवा शिवामूठ कशी अर्पण केली जाते, कोणत्या सोमवारी कोणती शिवामूठ याचा इन डिटेल व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहे तर तो तुम्ही पाहू शकता. आता महादेवांना प्रिय पाने फुले कोणती आहेत तर बघा, अगोदर सांगितल्याप्रमाणे धोत्रा महादेवांना अतिशय प्रिय आहे. सृष्टीमध्ये असलेल्या विविध फुलांपैकी धोत्र्याचं फूलसुद्धा एक आहे आणि हे सुद्धा तुम्ही अर्पण करू शकता. तसेच गणपती बाप्पांना दुर्वा खूप प्रिय आहेत आणि तुम्ही दुर्वा ज्या आहेत तर त्यासुद्धा शिवलिंगावरती नक्कीच अर्पण करू शकता. यामुळे आपल्याला दीर्घायुष्याचे वरदान जे आहे तर ते लाभत असते. यानंतर बेलपत्र जे आहे, बेलपत्राशिवाय महादेवांची पूजा ही अपूर्ण मानली जाते, त्यामुळे बेलपत्र सुद्धा आपल्याला अर्पण करायचं आहे. यामुळे आपल्या ज्या काही मनोकामना आहेत तर त्या पूर्ण होत असतात. यानंतर आहे ते म्हणजे जास्वंद जे आहे, तर तुम्ही जर जास्वंदीचं फुल शिवलिंगावरती अर्पण केले तर शत्रुदोषापासून तुमची मुक्तता होते, शत्रूपासून तुम्हाला संरक्षण मिळते. तसेच चमेलीचे जे सफेद रंगाचे फुल आहे तर ते विवाहाच्या समस्या दूर होण्यासाठी मदत करते, त्यामुळे तुम्ही सफेद रंगाचे चमेलीचे फुलसुद्धा शिवपिंडीवरती अर्पण करू शकता. तुमच्या जीवनामध्ये सुखसमृद्धी यावी, धनधान्यामध्ये वाढ व्हावी यासाठी परिजातकाचं फूलसुद्धा शिवपिंडीवरती अर्पण केले जाते. तसेच गुलाबाचे फूल जे सर्व देवदेवतांना प्रिय आहे, तर आपण जर शिवलिंगावरती गुलाबाच्या पाकळ्या जरी अर्पण केल्या तरीसुद्धा शिव प्रसन्न होतात आणि आपल्या आर्थिक समस्या दूर होतात, आपल्या घराची भरभराट होत असते. यानंतर आहे ते म्हणजे रुईचे फूल. पांढरे किंवा गुलाबी रंगाचे रुईचे फूल जे आहे तर ते तुम्ही अर्पण करू शकता. यामुळे कठीण परिस्थितीतून बाहेर पडण्यासाठी शिव जे आहेत तर ते तुम्हाला मार्ग दाखवतात, शिव प्रसन्न होतात आणि शिवांचा आशीर्वाद आपल्याला मिळत असतो. अशोक सुंदरीचं स्थान जे शिवपिंडीवरती असतं, म्हणजे शिवपिंडीची जी जलधारी आहे तर त्याच्या मध्यभागी अशोक सुंदरीचं स्थान असतं. तर या ठिकाणी तुम्ही जर रुईच्या फुलाचा स्पर्श केला आणि यानंतर हे फूल शिवलिंगावरती अर्पण केले तर शिव जे आहेत तर ते प्रसन्न होऊन आपल्याला आशीर्वाद देत असतात आणि आपल्या मनोकामना पूर्ण होत असतात. यानंतर आहे ते म्हणजे कनेरीचं फूल. तुम्ही पांढऱ्या कनेरीचं फूलसुद्धा अर्पण करू शकता आणि माता पार्वतीला मोगरा जो आहे तर तो खूप प्रिय आहे, त्यामुळे तुम्ही श्रावणी सोमवारी शिवपिंडीवरती मोगऱ्याची फुले जरी अर्पण केली तरीसुद्धा तुम्हाला शिवांचे आशीर्वाद मिळणार आहेत आणि यासोबत माता पार्वतीचे सुद्धा आशीर्वाद जे आहेत तर ते आपल्याला प्राप्त होत असतात.